नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, jarangepatil यांनी जे आंदोलन केलं मराठ्यांच्या आरक्षणासाठी त्याला यश मिळालं. सरकारने जरांगे यांच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि त्यामुळे मुंबईच्या वेशीवर म्हणजे नवी मुंबईला jarangepatil आणि मराठा आरक्षण समर्थकांचा जो मोर्चा होता तो तिथूनच मागे परतलाय. त्यांनी काही मुंबईत आगेकूच केली नाही. एकंदरीत या आंदोलनाची सांगता जरांगे यांच्या दृष्टीने यशस्वी झालेली आहे. त्यांच्या सोबत जो मराठा समाजाचा तरुण होता किंवा मराठा समाजातली लोक होती त्यांनाही सरकारने आणि जरांगे यांनी काढलेला तोडगा हा पटलेला आहे आणि त्यामुळे ही हे आंदोलन यशस्वी झालं अशी त्यांचीच भावना आहे. मात्र काही लोकांना अद्याप ते आंदोलन यशस्वी झालंय असं वाटत नाहीये. ते म्हणतायत की मराठे म्हणजे jarangepatil यांच्या सोबत जे काही मराठे होते ते युद्धात जिंकले आणि तहात हरले, असं ट्विट राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्वतः केलेलं आहे. एकंदरीत जितेंद्र आव्हाड म्हणतायत की मराठ्यांना तह करता आला नाही किंवा त्यांनी तह करायला नको होता. मित्रांनो, इथे एक गोष्ट स्पष्ट होते की हे आंदोलन संपावं, मराठ्यांना आरक्षण मिळावं असं काही लोकांना वाटत नव्हतं. उलट हे आंदोलन तसंच राहावं आणि राज्यात अराजकता कायम राहावी अशी या लोकांची इच्छा होती का, असा प्रश्न निर्माण होतो. आणि मग मित्रांनो, या आंदोलनासंबंधी अनेक गोष्टी ज्या पूर्वी घडलेल्या आहेत त्याचा आढावा घेणं आवश्यक होतं. मंडळी, जरांगे हे अंतरावली इथे ज्यावेळेस उपोषणाला बसले त्यावेळेस पोलिसांचा लाठीमार आणि पोलिसांवर हल्ला असा एकंदरीत प्रकार झाला आणि पोलिसांनी त्या व्यक्तीला अटक केली ज्याने हल्ला केला होता. घटनाक्रम सांगतो की तो व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या संबंधित असा आढळला. त्यानंतर मित्रांनो, jarangepatil यांना आर्थिक मदत जी होत होती ती नेमकी कुठून होत होती, काय होत होती हे देखील महत्वाचं होतं आणि त्याबाबत अनेक बातम्या बाहेर आलेल्या होत्या. तिसरी गोष्ट मित्रांनो की jarangepatil ज्यावेळेस पहिल्यांदा उपोषणाला बसले त्यावेळेस मित्रांनो शरद पवार त्यांना जाऊन भेटले आणि पवारांना भेटल्यावर एक प्रकारची ऊर्जा मिळते असं खुद्द जरांगे यांनी सांगितलेलं होतं.
मित्रांनो, ही तिसरी घटना. त्यानंतर संबंध मराठा आरक्षणाचा होता, पण त्यात देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यांना या आंदोलनाच्या मार्फत लक्ष्य करण्यात आलं. देवेंद्र फडणवीस आता उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री म्हणून ते कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीत, पण देवेंद्र फडणवीस या आंदोलनाचे लक्ष्य ठरले. पुढचा मुद्दा मित्रांनो, जरांगे यांच्यासाठी व्हॅनिटी व्हॅन आली. काही लाख रुपयांची ही व्हॅनिटी व्हॅन होती आणि ती व्हॅनिटी व्हॅन त्याचा खर्च हा कोणी केला याबद्दलही बातम्या प्रकाशित झाल्या होत्या. मित्रांनो, असा सगळा एकंदरीत हा थाटमाट होता. तरीही मराठा समाजातला तरुण जरांगे यांच्या पाठीशी उभा राहिला आणि केवळ पाठीशी उभा राहिला नाही मित्रांनो, तर आवेशात त्यांनी काही जणांची घरही जाळली. ते आमदार होते. आता ते काही ज्यांनी घरं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे काही मागे घेता येणार नाही, कारण सुप्रीम कोर्टाचा तसा आदेश आहे. इतकंच नाही तर मराठा आंदोलनाच्या दरम्यान एस टी बसेस फोडण्यात आल्या, काही गाड्यांची नासधूस करण्यात आली. तिथे जो मराठा तरुण होता त्याच्यावरचे गुन्हेही मागे घेता येणार नाही. आणि सरकार जरी कितीही म्हटलं असलं तरी कोर्ट मात्र हे गुन्हे मागे घेऊ शकत नाही. एकंदरीत या आंदोलनाने एका बाजूला अराजकता ही बघितली. ही अराजकता पसरवणं हा या आंदोलनाचा हेतू होता का, अशी शंका अनेक वेळा मनात निर्माण झाली. कारण याच महाराष्ट्राने मराठ्यांचे लाख लाख ते मोर्चे बघितले होते आणि ते मोर्चे शांततेत होते, कुठेही गालबोट लागलं नव्हतं, ना कधी एक साधा दगडही उचलला गेला. पण जरांगे यांचं जे आंदोलन, त्यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन होतं त्याला मात्र गालबोट लागलं. आणि अशा वेळेस ही शंका मनात होती की या आंदोलनामागे नेमकी कोणती शक्ती आहे. अगदी सर्वसामान्य व्यक्ती देखील हा प्रश्न विचारत होते. मग ते ती जी शक्ती आहे तिला आज तह नको होता का? मंडळी, तिथेच शंका आहे. अशा शक्तीला तह नको होता, मग काय हवं होतं? युद्ध अजून चालू हवं होतं. शेवटी कुठे थांबायचं हे देखील कळलं पाहिजे. आणि जर तसं थांबलं नाही तर ते आंदोलन होत नाही, तर ती अराजकता होते आणि त्याचे परिणाम हे सर्वसामान्य आंदोलकाला भोगावे लागतात. आजही सर्वसामान्य आंदोलकाला परिणाम भोगावे लागणार आहेत, ते त्यातून सुटका नाहीये. मात्र हे आंदोलन भडकवणारे, ज्यांना तह नको होता अशा व्यक्ती नेमक्या कोण आहेत की ज्यांनी ही इच्छा व्यक्त केली की तह तहा ठरले. jarangepatil यांनी जे जे ज्या ज्या मागण्या केल्या त्या सगळ्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या. मग जरांगे हे तहा ठरले हे योग्य आहे का? आणि जर जरांगे हे तहा ठरले नसतील तर तहा ठरले असं सांगून कोणाला jarangepatil यांचं आंदोलन पुन्हा भडकवायचं आहे याचाही विचार व्हायला पाहिजे. कारण त्या शक्ती या देश विघातक अशा शक्ती आहेत ज्यांना राजकारणासाठी एका समाजाचा बळी द्यायचा आहे अशा त्या शक्ती आहेत. आणि त्या शक्तींना वेळीच मराठा समाजाने ओळखलं पाहिजे. कारण जर ते ओळखलं गेलं नाही तर अजून अनेक मराठा तरुण ज्यांच्यावर आता केसेस आहेत त्या केसेस काढल्या जाणार नाहीत हे निश्चित आहे. तर ते त्या ज्या केसेस आहेत त्या केसेसमध्ये अडकलेला मराठा तरुण जो आरक्षणाची मागणी करतोय, पण आरक्षण मिळालं तरी त्या तरुणाचं भवितव्य अंधारमय नक्कीच आहे. त्यामुळे तहात हरलंय मराठा यात काहीही तथ्य नाही. जे कोणी बोलतायत त्यांचा हेतू लक्षात ठेवला पाहिजे आणि तरच मराठा समाज हा आपला उत्कर्ष साधू शकतो. मंडळी, तूर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.